नमस्कार रसिक हो, 350व्या राज्याभिषेकानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांना आरोही ग्रुपतर्फे आम्ही मानवंदना देत आहोत. आपल्या हिंदवी स्वराज्याचा ध्वज म्हणजे भगवा ध्वज. छत्रपती शिवाजी महाराजांनी अतिशय विचारपूर्वक हिंदवी स्वराज्यासाठी भगवा ध्वज निवडला, कारण भगवा रंग हा त्यागाचा, समर्पणाचा रंग आहे. हजारो मावळ्यांच्या बलिदानाने हे हिंदवी स्वराज्य साकार झाले. हजारो मावळ्यांच्या रक्ताच्या धारांनी हा ध्वज भगवा झालाय. यज्ञकुंडामध्ये समिधेचे समर्पण केल्यावर जशा ज्वाळा उसळतात त्याचप्रमाणे या भगव्या ध्वजाच्या दोन पताका आहेत. या दोन पताका म्हणजेच अग्निशिखा आहेत. त्यातील वरची जी पताका आहे ती ऐहिक उन्नतीचे प्रतीक आहे आणि खालच्या बाजूची पताका जी ध्वजाची सुरुवात आहे ती आध्यात्मिक उन्नती दाखवते. आध्यात्मिक उन्नतीवर आधारित ऐहिक उन्नती हा या समर्पणातून निर्माण झालेल्या भगव्या ध्वजाचा अर्थ आहे. हाच झेंडा प्रभू श्रीरामांचा, हाच झेंडा प्रभू श्रीकृष्णाचा आणि हाच झेंडा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. अशाच समर्पणातून उभी राहिलेली रोमांचकारी घटना म्हणजे नेसरीची लढाई. सरसेनापती प्रतापराव गुजर यांनी केलेला पराक्रम जो या पुढील गाण्यातून आपल्याला ऐकायला मिळणार आहे. वेडात मराठे वीर दौडले सात.
म्यानातून उसळे तरवारीची पात, म्यानातून उसळे तरवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात, म्यानातून उसळे तरवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, सरदार सहा सरसावनी उठले शेले, रिकिबीत टाकले पाय झेलले भाले, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, उसळले मेघ सात निमिषात वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. आश्चर्यमुक्त टाकून मागुती सेना, आश्चर्यमुक्त टाकून मागुती सेना, अपमान बुजविण्यासात अर्पुनी माना, छावणीत शिरले थेट भेट गहिमाना, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. खालून आगवर आग आग बाजूनी, खालून आगवर आग आग बाजूनी, समशेर उसळली सहस्र क्रूर इमानी, गर्दीत लोपले सात जीव देवानी, सात जळाले अभिमानी वणव्यात, सात जळाले अभिमानी वणव्यात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. दगडावर दिसतील अजूनी तेथल्या टाचा, दगडावर दिसतील अजूनी तेथल्या टाचा, ओढ्यात तरंगे अजूनी रंग रक्ताचा, क्षितिजावर उठतो अजूनी मेघ मातीचा, अद्याप विराणी उडी वाऱ्यावर गात, अद्याप विराणी उडी वाऱ्यावर गात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे